महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत chandgad विधानसभा मतदारसंघातून शिवाजीराव पाटील यांनी 84,254 मतांसह तब्बल 24,134 इतक्या मताधिक्याने बाजी मारली. या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सकाळी बेळगाव ग्रामीण मतदारसंघातील सुळगा हिंडलगा येथे बेळगाव ग्रामीण भाजपच्या वतीने चंदगडचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विजयानिमित्त गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरानजीक पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
शिवाजी पाटलांचा, शिवाजी पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
याप्रसंगी वारकरी सेवा प्रतिष्ठान बेळगावचे अध्यक्ष परशुराम राजाराम तुप्पट, बेळगाव ग्रामीण भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विनय कदम तसेच कोवाड तालुका chandgad येथील आमदार शिवाजीराव पाटील यांचे निकटवर्ती तथा पत्रकार लक्ष्मण यादव यांनी शिवाजीराव पाटील यांच्या प्रचारार्थ निवडणूक काळात परिश्रम घेतलेल्या सीमा भागातील भाजप कार्यकर्त्यांचे कौतुक केले. तसेच आमदार शिवाजीराव पाटील यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याशिवाय शिवाजीराव पाटील आमदार झाल्याने सुळगा गावातील त्यांचे खंदे समर्थक दिवंगत ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते शट्टुपा उर्फ बाळू पाटील यांचे स्वप्न साकार झाल्याचे त्यांनी सांगितले.
त्या निवडणुकीत आमच्या एक सच्चा सर्व जनसामान्यांचा नेता शिवाजीभाऊ पाटील यांना भरघोस अशा मतांनी निवडून दिल्याबद्दल सीमा भागातील जनतेच्या वतीने आम्ही त्यांचा या ठिकाणी सुळगा ग्रामस्थ तसेच समस्त हिंदू परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आम्ही अभिनंदन करून या सर्वांच्या वतीने स्वागताचा या ठिकाणी ठराव व्यक्त करतो.
शिवाभाऊ असं जे समीकरण आहे त्या समीकरणासाठी गेली 5 वर्ष सीमा भागातील जनता त्यांच्या मनामध्ये सुद्धा होते की शिवाजीराव पाटील साहेब हे निवडून यावेत. मागच्या वेळी थोडक्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला, तो पराभव जिवारी सगळ्यांच्या लागला. तो पराभव भरून काढण्यासाठी सीमा भागातील प्रत्येकाने आपली तळमळ आणि जिद्द दाखवून दिली. सीमा भागातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी शिवाजी भाऊवरती ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे त्या सर्वांनी एक निश्चय केला की यावर्षी शिवाजीराव पाटील साहेबांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आणि या ठिकाणी विनय कदम साहेब असतील, तुपट साहेब असतील, बरेचसे कार्यकर्ते या सीमा भागातून गेले होते. त्यांनी भाऊंचा प्रचार, हा भाऊ म्हणजे जणू काय आमचाच आमदार या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार केला. त्यांचे मी प्रथमतः या ठिकाणी धन्यवाद मानतो. शिवाजी भाऊ हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला एक मुलगा आणि तो मुंबईला गेला. त्याच्यानंतर त्यांच्यावरती देवेंद्र भाऊंचे हात पडले आणि योगायोग असं झालं की चंदगडमध्ये बदल हवा होता. चंदगडमध्ये जी राजकीय परिस्थिती होती ती वेगळ्या पद्धतीनं घराणेशाही चालू होती, ती घराणेशाही कुठेतरी थांबणं गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये शिवाजी भाऊंची एंट्री झाली आणि चंदगडमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं. म्हणजे सर्वसामान्य घरातील व्यक्ती आमदार होऊ शकतो हे शिवाभाऊंच्या नेतृत्वानं त्या ठिकाणी दाखवून दिलं. शिवाभाऊंना ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या सहकार्यामध्ये सीमा भागातील सर्व कार्यकर्ते तर आहेतच, सीमा भागाचा जो काही उल्लेख आहे जाहीरनाम्यामध्ये तो सुद्धा मराठी भाषिकांसाठी शिवाभाऊंनी केलेला आहे. चंदगडमध्ये आता येणारा जो काही काळ असेल तो सीमा भागातल्या रहिवाशांसाठी अतिशय चांगला आहे, कारण चंदगडमध्ये जवळपास 10 कंपन्या शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून येणार आहेत. त्यामुळे सीमा भागातील कार्यकर्त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये चांगली संधी मिळेल. सीमा भागामध्ये काही जरी असलं चंदगडच्या लोकांना बेळगावला एंट्री करावी लागते हॉस्पिटलला, ते करत असताना लोक कुठे दगावली जातात, ते टाळता यावं याच्यासाठी सुसज्ज यंत्रणा हॉस्पिटलच्या माध्यमातून उभे करण्याचं जे भाऊंनी स्वप्न घेतलंय त्याची सुद्धा आता पूर्तता इथून पुढे चालू होणार आहे. चंदगडमध्ये असू दे शिवसैनिक यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा भेटला आणि तो पाठिंबा भेटण्यासाठी तुमच्या गावचे सुपुत्र बाळू पाटील यांनी एक चांगलं सहकार्य केलेलं. आता ते आपल्यामध्ये नाहीत, पण ते वरून बघत असतील की शिवाभाऊंसाठी आम्ही जे प्रयत्न केले ते फळाला आले. त्यामुळे त्यांचे सुद्धा या ठिकाणी ऋण मानणं आम्ही या ठिकाणी भाऊंच्या वतीनं गरजेचं वाटतंय. त्यामुळे या ठिकाणी चंदगडच्या विकासासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. चंदगडचा जसा विकास तसा सीमा भागाचा विकास करण्यासाठी सुद्धा भाऊ कार्यरत आहेत. चंदगडपेक्षा मला वाटते भाऊचे फॅन ह्या सीमा भागामध्ये जास्त आहेत. त्यामुळे तुम्ही भरभरून भाऊवरती प्रेम केला, तुमच्या पै पाहुण्यामध्ये सहकार्यामध्ये तुम्ही इथून मेसेज पोचवला की भाऊंना निवडून आणा, तुम्ही स्वतः प्रचारात उतरला. त्यामुळे तुमच्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि शिवाभाऊंना निवडून दिल्याबद्दल तुमचे शतशः आम्ही ऋणामध्ये राहू ही भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पश्चिम बेळगावमधील मला वाटते 54 खेडे असतील. या 54 खेड्यातील सर्व तरुण कार्यकर्ते जवळजवळ 1.5 महिने कुणीही न सांगता फक्त एकच ध्यासानं chandgad व गडहिंग्लज, नेसरी, आजरा जिथे जिथे आपले पै पाहुणे आहेत तिथं सईडे जाऊन प्रचार कार्य करत होते आणि त्यांचं लक्ष एकूण एकच होतं, फक्त ह्या वेळेला शिवाभाऊंना परत एकदा जे 2-2.5 हजार मतांनी फरकाने त्यांनी मागच्या वेळेला हे कमी झाले होते ती परत भरत काढण्यासाठी 7-8 हजार मतं तरी आवश्यक आहेत आणि ती आपल्या पै पाहुण्यांच्या माध्यमातून कव्हर करायसाठी इथला प्रत्येक कार्यकर्ता आपल्या स्वतःच्या तळमळीनं जाऊन कार्य करत होता आणि हे कार्य फळाला आलं आणि आज शिवाभाऊ आमदार म्हणून निवडून आले. तुमच्या सगळ्यांचं मी इथं अभिनंदन करतो, सीमा भागाचं सुद्धा अभिनंदन करतो आणि विशेष करून मराठी माणूस आज आपल्या सीमा भागाला मिळून या पश्चिम बेळगावला विशेष करून जे चंदगडला लागून आहे इथं एक आशा पाहतोय इथला तरुण की काहीतरी आम्हाला जे कर्नाटक सरकारमधून मिळालं नाही ते इथून तरी काहीतरी होईल आणि ही आशा त्याची रास जाणार नाही. आणि विशेष करून मी इथं आमचे बाळू पाटील जे आता कैलासवासी आहेत त्यांचे इथं दादानी म्हटल्यासारखं ऋण फार आहेत, कारण का त्यांच्यामुळे शिवाभाऊ ह्या आमच्या भागात जास्तीत जास्त रुळले गेले, या आमच्या लोकांच्या संपर्कात आले आणि हे संपर्क त्यांनी वाढवून दिल्यामुळं आज शिवाभाऊ आमदारपदापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देत आमच्या सगळ्यांचे जे स्वप्न आहे ते त्यांनी पूर्ण करावं असे सांगून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
यावेळी बेळगाव ग्रामीण भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.